Hello guys, good morning. तर आता चालली रेडी होऊन कॉलेजला. आज माझा शेवटचा पेपर आहे. कसा जातो काय माहिती, आता कळेल रिझल्ट आल्यानंतर. तर रिझल्ट आल्यानंतर कळवेल मी तुम्हाला. आता जाती कॉलेजला.
तर आमचा पेपर वगैरे झाला. आजचा पेपर शेवटचा होता. माहित नाही रिझल्ट काय येणार आहे आम्हाला. आणि सध्या आम्हाला खूप भूक लागली. माझी ड्रामाची प्रॅक्टिस होती, तर मग मी प्रॅक्टिस वरनं जाऊन आले. ह्या पण आल्या होत्या माझ्यासोबत बघायला. तुम्हाला कसा वाटला ड्रामा?
खूप छान. मला तर रडू, साक्षात रडू आलंय.
बघा, मी तुम्हाला काल म्हणले होते की जेव्हा तुम्ही आमचं नाटक बघशाल ना, तर तुम्ही नक्की रडशाल. तर तिने प्रॅक्टिसच बघितली तर तिला रडू आलंय. काय?
माझ्या का गेलेली आहे दादा. अरे यार, बिचाऱ्याने सांगितलं होतं खरं.
हा ना. तर मग आता ब्रेक होता आम्हाला 1 तासाचा. तर आता आम्ही काहीतरी खायला शोधतोय. काय खायचं काय नाही बघतो. बघू आता काहीतरी. मग परत 3 ते 4 प्रॅक्टिस आहे आमची. काय खायचं ग पण?
काय खायचं
विचार करतो, बघतो आता काय खायचं. फायनली आम्ही पाणीपुरी ऑर्डर केली. आम्हाला तर मोमोज खायचे होते. आमचे तोंड बघा कसे सुकले, पण आम्हाला मोमोज नाही भेटले म्हणून आम्ही पाणीपुरी ऑर्डर केली. पाणीपुरी खाऊन खूप तिखट लागलं होतं आम्हाला. तर बघा, आम्ही कॉफी घेतली. कल्याणी तर लगेच प्यायला पण लागली. लाजू नको, लाजू नको. सिद्धी स्नॅप सेंड करतीये, तसं तिला जाणार नाही ती कॉफी. <laughs> कॉफी वगैरे पिली आम्ही मस्त छान. आणि यांना सर्दी झालेली होती दोघींना, तरी पण यांनी कॉफी पिली आहे. आता सर्दीच्या गोळ्या घेतायत त्या. सिद्धी, सिद्धीला आवाज जात नाहीये. तर त्या आता गोळ्या घेतायत आणि मी चालली आता परत ड्रामा डिपार्टमेंटला. परत प्रॅक्टिस सुरू होणार आहे आमची थोड्या वेळात. मग आता आम्ही चाललो.
फायनली ड्रामा डिपार्टमेंटला आल्यानंतर आमची ड्रामाची प्रॅक्टिस चालू झाली होती. माझा सीन झाला होता म्हणून मी बाजूला जाऊन बसलेली होती. पुढचे सीन मी बघत होते. नंतर एका व्हिडिओसाठी पूजा आणि मी रिहर्सल करत होतो.
सके का प्रसारक?
जाऊ दे, देवगिरी महाविद्यालय नाट्यशास्त्र.
नाही नाही नाही, तुम्ही प्रसारक बोलल्या पहिले, नंतर त्याला
मराठा शिक्षण प्रसारक. प्रसारक नाही मॅडम, मराठा शिक्षण प्रसारक.
प्रसारक, प्रसारक.
मराठवाडा शिक्षण प्रसारक. मराठवाडाच आहे ना?
हा.
का मराठा आहे?
मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
देवगिरी महाविद्यालय नाट्यशास्त्र.
छत्रपती संभाजीनगर.
सोबत बघून मला देवगिरी.
फायनली खूप सारं डिस्कस केल्यानंतर आमचं डन झालं की आम्हाला दोघींना काय बोलायचं आहे आणि आम्ही बोललो.
एक्झाम वगैरे झाल्यानंतर मी आले हॉस्टेलला आणि आता मी चालले डॉक्टरकडे, कारण माझी तब्येत बरी नाही आहे. तर म्हटलं आज डॉक्टरकडे जाऊन येऊ, कारण परवा माझा प्रयोग आहे, तर तोपर्यंत मी बरी झाली पाहिजे नाही का. तर आता मी चालली आहे. मी डॉक्टरकडे जाऊन आले. डॉक्टर बोलले की ते सध्या थंडीमुळे व्हायरलच चालू आहे, त्यामुळे दुखत असेल म्हणून मी, आणि तिथे गर्दी वगैरे पण खूप जास्त होते, पेशंट वगैरे, म्हणून मी तिथे ब्लॉग वगैरे नाही घेतला. तर व्हायरलमुळे होत आहे असं मला डॉक्टर बोलले. तर त्यांनी काय मेडिसिन्स वगैरे मला दिल्या. आता ते आराम वगैरे करते मस्त आणि मेडिसिन्स घेते आणि वाफ पण द्यायची सांगितली मला डॉक्टरनी. मला माहिती आहे का 12 वाजले, बोलता येईना. रात्रीचे 12 वाजले, मी अजून गोळ्या औषध नाही घेतल्या, मला एवढी भूक लागली. आणि मी नाही का निकीचा वेट करत होते, तर निकी आत्ता 12 वाजता आली. ते तिथं बघा.
Hi, I am back. Vinay.
निके, कुठे गेली तू एवढे दिवस?
मी घरी गेले होते ग 8 दिवसापासून.
तुला काही अक्कल आहे का?
नाही ना, मला अक्कल नाही म्हणून मी 8 दिवस घरी गेले होते.
एवढे दिवस
आता मी आले, आता मला बरं वाटतंय.
मग आता जेवायचं की नाही?
मला भूक नाहीये, तू बघ आता तुला काय करायचं.
तुला लय आनंद बी माझ्यासोबत जेव.
हाण हाण हाणूनच दाखवतो मला, लय चालू होतो केव्हाचा हाणना हाणना
12 वाजले, सगळे हॉस्टेलचे लोक झोपले.
हाणना. तुला हाणलं होतं ना आता घरी तुम्हाला लोक हाणले तुला.
नाही पाय, मला खोकला लागला, शानपण नको करू.
हा हम्म.
असा खोकला खोकला ना मी उडूनच जाशील.
हा कोकल बरं पाहू आपण. अरे बाप!
उडाली का? तर आमची नौटंकी करून झाली, तर आता आपण जेवू बर का.
चालेल.
तर गाईज, आमचं जेवण झालेलं आहे. हे बघा. आणि आता मी गोळ्या घेणार आहे. पकड ग मोबाईल, माझ्या गोळ्या दाखवायच्या मला. इकडं दाखव वरती. ही पागल आहे बर का, मेंटल.
अहो, याचं नाही का मला अशी वाफ घ्यायची सांगितलेली ग.
हा, यात परत ठेव जा. पान टाक काढायचं.
सगळे एक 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 या. का ग, कोणतं कोणतं गोळ्या आहे आता या?
सगळे एकत्र कर, पाण्यात टाकून गिळून घे.
हे बा माझ्या तीन तीन गोळ्या.
कोणत्या कोणत्या ही कायची व?
मला काहीच नाही माहिती. त्याच्यात एखादी मारायची पण गोळी असतात.
ती पडलं मुंडक.
निकी शांत बैस ना ग.
प्रेरणा.
अरे कोणतरी आलं, मी ते बघत होते. अनुज आहे, अनुज आहे.
काय म्हणती मुंडकं पडलं?
ए, तू असं पाहू नका, ते असं कसं तरी पाहू राहिली बाहेरून. ही ब्लॉग मध्ये ऍड करायचं का?
कारण एक आठवडा झाला मी सगळ्यांना सांगते माझं लय दुखतंय.
मग गोळ्याच नाही दिसल्या अजून.
गोळ्याच नाही दिसल्या, मग आज गोळ्या दाखवल्या.
ऐकू मेथीच लाडू दुसरं लेवा, ऐकू मेथीच लाडू दुसरं लेवा, ऐकू मेथीच लाडू दुसरं लेवा.
दिसू द्या ना.
माझं पुस्तक विचारायचं फाटलेलं ते कुकर.
मग मी सौरभ जोशी सारखं दिसत.
ही प्रेरणा आहे बघा, प्रेरणा बघा कशी तोंड झाकून गेली, काळ तोंड.
दिसतं गोरे आहे माझं तोंड आहे बघ तुझ्यापेक्षा.
किती बी काय केलं ना ते गोरं होऊ शकत नाही.
होऊ शकतं बघ, गोरे झालं.
बघू ना तोंडाचे.
शांत.
हे बा.
ही निखिल शिल्लक बोलती बर का.
हा.
हा, आणि तू काही कमी नाही लय आणि तुला चुबीस.
चालू. मी आता गोळ्या घेतल्या, निकी फक्त खाऊन आहे ना
बसली.
बसलीये. आता मी आवरते, मग ब्लॉग एडिट करते. तो एडिट करायला
तुझ्यातली गोरी दिसते, समोर काय दिसते? हे चमकते माझ्या डोळ्यावर.
त्याच्यात काय आहे?
निकीची भाजी असेल ती.
का आता हे काय करू
त्यात झाकण ठेव काहीतरी, तसं ठेवते.
तुला झाकण कोणतं ठेवू?
ते मोठं ताट बसेल त्याला.
हे का सकाळी घासावं लागेल. कोणतं मोठं ताट?
तेच म्हणतो, त्याला खाली ठेवलं होतं आता.
नमस्कार फुलंब्रीकर, स्वागत आहे तुमचं फुलंब्री तालुक्यामध्ये आणि
इथं नाही आला तर.
हा, जरी इथं आला तर.
त्याची बॉडीगार्ड आहे ना, ते होते.
नाही, ते माझ्या एंट्रीला पण होते, त्याच्या एंट्रीला पण होते.
Okay, done.
Finally.
बस झालं नाटके. अगदी उलटी ठेवली आहे तुला.
फायनल सगळं आवरलं. माझं दुखतंय तरी पण यांनी काही काम नाही केलं. ही बघा नुसतं.
हाय तुमच्याकडे असं नक्की पकड.
झालं का? तर आता आम्ही झोपतो. सर्वांना गुड नाईट. आणि निकीच्या पागल चाळी कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा. चल, गुड नाईट म्हण.
Good night.
तिचं हसणं बघा. प्रेरणा, good night.
Good night, good night. पडशील.
तर सगळ्यांना
झोपा रे भाऊ,
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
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 स स स सबस्क्राईब.
सगळं.
सर, माझ्या चॅनलला सगळ्यांना, सर्वांना good night, sweet dreams, take care आणि माझ्या चॅनलला सरप्राईज करा. <laughs>